सांगलीत काँग्रेसनं केला उद्धव ठाकरेंचा गेम, निवडणुकीनंतरच स्नेहभोजन वादात. SANGLI लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यानंतर राज्यातील राजकीय प्रचार संपलेला आहे. आता सर्वच उमेदवारांना 4 जूनच्या निकालाची प्रतीक्षा लागलेली आहे आणि या निवडणुकीत सर्वाधिक चर्चा असलेल्या SANGLI लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार अशी चर्चा आहे. त्यातच निवडणुकीनंतर इथल्या काँग्रेस पक्षाने कार्यकर्त्यांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन केलंय. मात्र या स्नेहभोजनाला बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी लावलेल्या हजेरीनं सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. काँग्रेस कार्यकर्त्यांच्या स्नेहभोजनास विशाल पाटलांच्या हजेरीनं ठाकरे गट संतापलाय. त्यामुळे आयोजक आणि विशाल पाटील यांच्यावर काँग्रेसनं कारवाई करावी अशी मागणी ठाकरे गटानं केली आहे. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभूते म्हणाले की काँग्रेस जिल्हाध्यक्षांनी घेतलेलं स्नेहभोजन आणि त्याला बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी लावलेली हजेरी हा अधिकृत गद्दारी केल्याचा पुरावा आहे आणि म्हणूनच काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांची हकालपट्टी करावी अशी मागणी आमची काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींकडे आहे. विशाल पाटील यांचीही हकालपट्टी काँग्रेसनं केली नाही याचा अर्थ गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सर्व काँग्रेस ही विशाल पाटलांसोबत उभी होती का किंवा आहे का, हे असा सवालसुद्धा ठाकरे गटानं केलेला आहे.
खरं तर सुरुवातीपासूनच आम्ही सांगत होतो, महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभा मतदारसंघापैकी एकमेव SANGLI लोकसभा मतदारसंघ असा होता की ज्याच्यामध्ये काँग्रेसनं पहिल्या दिवशीपासून गद्दारी सुरू केली होती. या बाबतीत सातत्यानं आम्ही सांगत होतो, या बाबतीत आम्ही सातत्यानं वरिष्ठ पातळीवर सूचना करत होतो. राष्ट्रवादीनं देखील सुद्धा सुरुवातीला या ठिकाणी आम्हाला मदत करण्याची भूमिका घेतली, परंतु शेवट काय झाला हे सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलं असेल. सुरुवातीला जवळजवळ 70% राष्ट्रवादी ही विशाल पाटलांच्या बरोबर, बंडखोरांच्या बरोबर गेली. खरं तर वाद हा काँग्रेस आणि शिवसेनेचा होता. राष्ट्रवादी का गेली हा आमच्या पुढचा प्रश्न होता. उर्वरित जी राष्ट्रवादी होती त्यांनी अधिकृत उघड उघड भारतीय जनता पार्टीचं काम केलं. काल घेतलेलं स्नेहभोजन हे काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांनी घेतलं, याचाच अर्थ असा की अधिकृत गद्दारी केलेल्याचा पुरावा हा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून आमची काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींच्याकडे मागणी आहे की पहिल्यांदा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करावी. आपण विशाल पाटलांची हकालपट्टी केली नाही याचा अर्थ असा समजायचा का गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सर्व काँग्रेस ही विशाल पाटलांच्या बरोबर उभी होती? हे आम्ही म्हणत नाही. तुमचा जिल्हाध्यक्ष अधिकृत पुरावा सगळ्यांना एकत्रित स्नेहभोजन देऊन आणि या स्नेहभोजनाला भेट द्यायला विशाल पाटील येत आहेत, याचाच अर्थ असा की आपण महाराष्ट्रामध्ये SANGLI जिल्ह्यामध्ये लोकसभेला अधिकृत गद्दारी केली आहे याचा पुरावा देत आहे. आणि म्हणून काँग्रेसनं खऱ्या अर्थानं जर येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीला SANGLI जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून पाहायचं असेल तर आपण तातडीनं विशाल पाटील आणि पृथ्वीराज पाटील यांच्यावर पक्ष हकालपट्टीची कारवाई करावी, अन्यथा SANGLI जिल्ह्यामध्ये परत महाविकास आघाडी होणार नाही. आमच्या पक्षाच्या श्रेष्ठींना सुद्धा आम्ही सांगितलंय की आपण महाराष्ट्रामध्ये काही करा, परंतु SANGLI जिल्ह्यातली ही गद्दारी आम्ही सहन करणार नाही. एक वेळ पक्षानं आमची हकालपट्टी केली तर चालेल, परंतु काँग्रेसच्या या नेत्यांना परत येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही विधानसभेचं तोंड पाहू देणार नाही. हा मात्र विडा, ही मात्र शपथ आमच्या सर्व शिवसैनिकांनी SANGLI जिल्ह्यातल्या घेतलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.